डॉ. Shrikant Jichkar उड्डाणपुलाचे नामकरण.
उड्डाणपुलाची अनेक उद्घाटनं करण्याची मला संधी मिळाली. उड्डाणपूल, टनेल्स, रोड. पण आजच्या उड्डाणपुलाचा विशेष रूपाने आनंद याकरता आहे की ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचं नाव या उड्डाणपुलाला दिलं जात आहे. हा याकरता सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. या उड्डाणपुलाचं भूमिपूजन रवीनगर चौकात झालं, त्यावेळी मी देवेंद्रजींना विचारलं, त्यांची परवानगी घेतली आणि त्यांना विनंती केली की माझी अशी इच्छा आहे की या नागपूर शहरामधल्या या पुलाचं नाव आपण डॉक्टर श्रीकांत जिचकार यांच्या नावाने हा पूल करावा. आणि लगेच त्यांनी संमती दिली आणि त्यामुळे या पुलाला स्वर्गीय ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार असं या पुलाचं नामकरण आपण केलेलं आहे आणि आज त्याचं उद्घाटन होत आहे. पण आज मला आनंद आहे की या उड्डाण पुलामुळे आता आपण जुन्या युनिव्हर्सिटीतून नवीन कॅम्पसमध्ये जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिटाच्या आत पोहोचणार आहे. म्हणजे युनिव्हर्सिटी जवळ आलेली आहे. मला आनंद आहे की काटोल रोडवर विशेषतः उड्डाणपूल बांधण्याकरता काही मागणी झाली होती, पण त्यावेळी सुधाकररावांनी तिथल्या लोकांचं हित लक्षात घेता मला सुचवलं होतं की यात लोकांचा थोडं नुकसान होईल म्हणून ते थांबलं होतं. पण सुधाकर कोहळे आणि तिथले सगळे लोक माझ्याकडे आले आणि त्यांनी मागणी केली आहे. त्यामुळे आता काटोल रोडवर पोलीस लाईन टाकळीपासून तर नाक्यापर्यंत पलीकडे एक मोठा असाच उड्डाणपूल बांधायचा मंजूर करण्याची घोषणा मी करतो.